श्री स्वामी समर्थ. घराचे नंदनवन करणे ही केवळ एक इच्छा नसून ती एक साधना आहे. घराची स्पंदने आणि स्वामींचे अस्तित्व वेळ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या अभयवचनाने सुरुवात करा. आज माणसाकडे पैसा आहे, अलिशान बंगला आहे, पण घरपण हरवत चालले आहे. विनाकारण होणाऱ्या कटकटी, चिडचिड आणि मानसिक अशांतता यांनी घराचा ताबा घेतला आहे. मूळ प्रश्न, का होतात या कटकटी? वास्तू दोष की विचारदोष? स्वामींचे नवे पर्व म्हणजे केवळ मंत्रजप नव्हे, तर जगण्याची पद्धत बदलणे. आजच्या या सत्रात आपण अशा काही आध्यात्मिक आणि व्यावहारिक गोष्टी पाहणार आहोत, ज्याने तुमचे घर खरोखर नंदनवन होईल. विनाकारण होणाऱ्या कटकटींची कारणे, निदान. नकारात्मक ऊर्जेचा साठा, घरात जुन्या वस्तू, तुटलेले काच, बंद पडलेली घड्याळे किंवा अनावश्यक कचरा असणे. संवादाचा अभाव, बोलणे होते पण संवाद होत नाही. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आणि मनात ईर्ष्या आहे. दोषारोप पद्धती, माझ्यामुळे घर चालते हा अहंकार आणि तुझ्यामुळे हे झाले हा आरोप कटकटींचे मूळ आहे. आध्यात्मिक शिस्तीचा अभाव, ज्या घरात दिवेलागणीला दिवा लागत नाही किंवा नामस्मरण होत नाही, तिथे नकारात्मक शक्तींना जागा मिळते. स्वामींचे मार्गदर्शन आणि आध्यात्मिक उपाय, साधना, तर ते घरातील ऊर्जेचे शुद्धीकरण करतात. भीमसेनी कापूर आणि गोमूत्र, रोज सकाळी आणि संध्याकाळी घरात भीमसेनी कापूर जाळावा. आठवड्यातून एकदा पाण्यात थोडे गोमूत्र टाकून घर पुसावे. यामुळे वास्तूतील नकारात्मक लहरी नष्ट होतात. तारक मंत्राचे सामर्थ्य, घरात निशंक होई रे मना हा तारक मंत्र दिवसातून किमान तीन वेळा तरी मोठ्या आवाजात ऑडिओ लावावा किंवा एकत्रित म्हणावा. नैवेद्याचे महत्त्व, स्वामींना साध्या अन्नाचा का होईना पण प्रेमाने नैवेद्य दाखवा. तो प्रसाद म्हणून कुटुंबाने एकत्र बसून ग्रहण केल्यास घरातील लोकांचे विचार शुद्ध होतात. नामस्मरण, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करताना तो केवळ ओठांनी नको, तर हृदयातून हवा. कटकट सुरू होणार असे वाटले की मनोमन जप सुरू करावा. समोरचा माणूस आपोआप शांत होतो. घराचे नंदनवन करण्याचे व्यावहारिक नियम, आचरण. अर्थांनी नेहमी कर्मप्रधान राहण्याचा संदेश दिला आहे. घरासाठी पाळा. पहिली पायरी, मौन. जेव्हा समोरची व्यक्ती रागात असते तेव्हा तुम्ही मौन पाळा. वाद जिंकण्यापेक्षा नाते टिकवणे महत्त्वाचे. दुसरी पायरी, कौतुक. घरातील व्यक्तींच्या छोट्या कामांचेही कौतुक करा. गृहिणीच्या कष्टाची जाणीव ठेवा. तिसरी पायरी, एकत्र भोजन. किमान रात्रीचे जेवण सर्वांनी एकत्र बसून मोबाईल बाजूला ठेवून करावे. चौथी पायरी, क्षमाशीलता. स्वामी म्हणतात, क्षमा करणे हाच मोठा धर्म आहे. घरातील जुन्या गोष्टी उकरून काढणे थांबवा. पाचवी पायरी, त्याग. स्वतःच्या सुखापेक्षा दुसऱ्याच्या सुखाचा थोडा विचार केला की नंदनवन आपोआप फुलते.
स्वामींच्या प्रचितीच्या कथा, प्रेरणा. येथे तुम्ही स्वामींच्या चरित्रातील काही कथा सांगू शकता, जिथे त्यांनी भक्तांच्या घरातील कलह दूर केले. चोळप्पांची निष्ठा किंवा सुंदराबाईचा अहंकार दूर केल्याची कथा. तात्पर्य, स्वामी केवळ फोटोत नाहीत, ते तुमच्या कर्मात आहेत. तुम्ही प्रेम दिले की स्वामी प्रसन्न होतात. आजपासून माझ्या घरात मी मोठ्याने बोलणार नाही, कोणाचा अपमान करणार नाही आणि दिवसाची सुरुवात स्वामींच्या नामस्मरणाने करेन. श्री स्वामी समर्थ. घराचे नंदनवन करण्यासाठी आणि घरातील कटकटी कायमच्या घालवण्यासाठी आपण या विषयाच्या गाभ्यात शिरूया. ऊर्जेचे शुद्धीकरण. घरात विनाकारण भांडणे होतात, याचा अर्थ तिथे नकारात्मक ऊर्जा, नेगेटिव्ह एनर्जी साचली आहे. ती स्वच्छ करण्यासाठी मिठाच्या पाण्याचा वापर. दररोज किंवा दर गुरुवारी घर पुसताना पाण्यात थोडे खडे मीठ टाकावे. मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. अग्निहोत्र किंवा धूप. शक्य असल्यास सूर्योदयी आणि सूर्यास्त समयी अग्निहोत्र करावे. नसेल तर भीमसेनी कापूर, गुग्गुळ आणि लोबान यांचा धूर संपूर्ण घरात दाखवावा. यामुळे वातावरणातील जंतू आणि वाईट लहरी नष्ट होतात. ईशान्य कोपरा. घराचा ईशान्य कोपरा, नॉर्थ ईस्ट, नेहमी स्वच्छ आणि मोकळा ठेवावा. इथे कचरा किंवा जड वस्तू असल्यास घरातील प्रमुखाला मानसिक ताण येतो. आध्यात्मिक शिस्त आणि साधना, स्पिरिच्युअल डिसिप्लिन. स्वामी समर्थांच्या मार्गात नामस्मरणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत वाचन. दररोज या ग्रंथातील किमान तीन अध्याय वाचावेत. ज्या घरात या ग्रंथाचे पारायण होते तिथे संकटे टिकत नाहीत. नित्यसेवा. सकाळी आणि संध्याकाळी श्री स्वामी समर्थांची आरती करावी. आरतीच्या वेळी घरातील सर्व सदस्यांनी एकत्र येणे बंधनकारक करावे. एकत्रित प्रार्थनेत मोठी शक्ती असते. उदीचा वापर. स्वामींची उदी हे एक दिव्य औषध आहे. कटकट करणाऱ्या व्यक्तीच्या पिण्याच्या पाण्यात किंवा कपाळावर उदी लावल्यास त्याचा राग शांत होण्यास मदत होते. वाणी आणि संवाद संस्कार, कम्युनिकेशन स्किल्स. कित्येकदा कटकटी या केवळ बोलण्याच्या पद्धतीमुळे होतात. स्वामी म्हणतात, शब्द जपून वापरा. सत्यपण प्रिय बोला. घरात कोणालाही टोचून बोलू नका. व्यंग बोलणे किंवा जुन्या चुका काढणे हे वादाचे मुख्य कारण असते. मौन पाळणे. घरात वाद वाढतोय असे वाटल्यास एका बाजूने शांत राहणे ही हार नसून ती शांतीची गुरुकिल्ली आहे. प्रसादाचा परिणाम. अन्न शिजवताना श्री स्वामी समर्थ जप करावा. अन्नाचा परिणाम मनावर होतो. सात्विक विचारांनी बनवलेले अन्न घरातील लोकांची वृत्ती सात्विक बनवते. मानसशास्त्र आणि कौटुंबिक सौख्य. विनाकारण कटकटी होण्यामागे मानसिक थकवा किंवा अपेक्षांचे ओझे असू शकते. एकमेकांचा सन्मान. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाचा आदर राखा. मीच मोठा किंवा माझेच खरे हा अहंकार, इगो बाजूला ठेवा.
मोबाईलचा मर्यादित वापर. घरी आल्यावर किमान एक तास मोबाईल बाजूला ठेवून एकमेकांच्या सुख दुःखाच्या गप्पा मारा. संवादाची पोकळी वाढली की तिथे संशय आणि कटकट जन्माला येते. घराचे नंदनवन करण्यासाठी स्वामी मंत्र. तुमच्या घरात खालील नियम लावून ठेवा. कधीही ओरडून बोलायचे नाही. शांतता. जेवताना टीव्ही किंवा मोबाईल पाहायचा नाही. कृतज्ञता. दुसऱ्याच्या चुका काढण्याआधी स्वतःचे आत्मपरीक्षण करणे. नम्रता. येणाऱ्या पाहुण्यांचे हसून स्वागत करणे. अतिथी देवो भव. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सकारात्मक प्रतिसादाबद्दल धन्यवाद. जेव्हा आपण घराचे नंदनवन म्हणतो तेव्हा त्यात केवळ देवपूजा येत नाही, तर स्वभाव, संवाद आणि वास्तू या तिन्हींचा मेळ येतो. येथे अधिक सविस्तर आणि सखोल विश्लेषण दिले आहे. कटकटींचे मूळ अहंकार आणि अपेक्षा. विनाकारण होणाऱ्या भांडणांमागे अनेकदा ठोस कारण नसते, तर त्यामागे काही सुप्त कारणे असतात. अहंकार, इगो, मी म्हणतो तेच खरे किंवा माझ्याशिवाय पान हलत नाही, ही वृत्ती कटकटींना आमंत्रण देते. स्वामी समर्थांनी नेहमी मी पण गाडायला शिकवले आहे. नकारात्मक संचय. आपण बाहेरून येताना केवळ शरीर घेऊन येत नाही, तर बाहेरचे ताणतणाव आणि नकारात्मक विचारही घरात आणतो. हे विचार घरात सोडल्यामुळे वातावरण दूषित होते. अपेक्षांचे ओझे. घरातील प्रत्येक व्यक्तीने माझ्या मनाप्रमाणेच वागावे ही अपेक्षाच दुःखाचे मूळ आहे. वास्तूतील ऊर्जेचे पॉवर क्लिनिंग. केवळ केरसुणीने घर साफ होत नाही, तर लहरींची साफसफाई गरजेची असते. मिठाचा प्रयोग. शास्त्रानुसार मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. दर मंगळवारी आणि शुक्रवारी घरातील कोपऱ्यांमध्ये एका छोट्या वाटीत खडे मीठ ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ते विसर्जित करा. धूप आणि नाद. घरात सकाळ संध्याकाळ शंखनाद किंवा घंटाद नाद करावा. ध्वनी लहरीमुळे घरातील जडत्व, स्टॅग्नन्सी निघून जाते. भीमसेनी कापराचा वापर करताना त्यात दोन लवंगा टाकल्यास त्याचे परिणाम अधिक सकारात्मक मिळतात. अनावश्यक वस्तूंचा त्याग. पलंगाखाली कचरा, तुटलेली भांडी किंवा बंद पडलेली इलेक्ट्रॉनिक उपकरणे राहूची ऊर्जा निर्माण करतात, ज्यामुळे चिडचिड वाढते. अन्न मनाचा आरसा. स्वामी मार्गात अन्नाला पूर्णब्रह्म मानले आहे. अन्नाचा थेट संबंध आपल्या विचारांशी असतो. भोजन संस्कार. स्वयंपाक करताना राग किंवा द्वेष मनात असेल तर तेच अन्न घरातील लोकांच्या पोटात जाते आणि त्यांची बुद्धी तशीच बनते. म्हणून स्वयंपाक करताना श्री स्वामी समर्थ जप किंवा स्तोत्रे ऐकावीत. एकत्र भोजन. चोवीस तासांतून किमान एक वेळ तरी संपूर्ण कुटुंबाने जमिनीवर बसून शक्य असल्यास एकत्र जेवावे. यामुळे फॅमिली बाइंडिंग वाढते. स्वामींच्या तीन विशेष सेवा. घरासाठी सुरक्षा कवच. कटकटी थांबवण्यासाठी या तीन सेवा अत्यंत प्रभावी ठरतात. तारक मंत्राचे एकशे आठ वेळा पठण. संकल्प. महिन्यातून एकदा कुटुंबातील सर्वांनी मिळून बसून तारक मंत्राचे एकशे आठ वेळा पठण करावे. यामुळे घराभोवती एक संरक्षक कवच तयार होते. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय अकरा व पंधरा. जर घरात खूपच कलह असतील तर या ग्रंथातील अकरावा संकटनाश आणि पंधरावा भक्तांच्या रक्षणाचा अध्याय नित्य वाचावा.
नामस्मरणाची भिंत. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर श्री स्वामी समर्थ अशी अक्षरे किंवा स्वामींची मुद्रा असावी, जेणेकरून घरात शिरतानाच मन शांत होईल. सुखी संसाराची स्वामी पंचसूत्री आचरण सूत्र अर्थ कृती सोडून देणे, छोट्या गोष्टींना महत्त्व न देणे. कोणी काही बोलले तर ते मनाला लावून न घेता स्वामींवर सोडून द्या. कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड, जे आहे त्यात समाधान मानणे. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींना पाच चांगल्या गोष्टींसाठी धन्यवाद म्हणा. प्रसन्नता, स्माइल, चेहऱ्यावर हास्य ठेवणे. स्वामींचा फोटो जसा नेहमी हसरा असतो तसाच चेहरा ठेवा. संकटातही हसणे हीच खरी साधना. सेवा वृत्ती, कुटुंबाची सेवा हीच स्वामी सेवा. घरातील कामे कटकट म्हणून न करता स्वामींची सेवा म्हणून करा. मौन, सायलेन्स, शब्दांचा अपव्यय टाळणे. जिथे वादाची शक्यता आहे तिथे दहा मिनिटे मौन पाळा. श्री स्वामी समर्थ. प्रवास आता अधिक सखोल होतोय. आपण वास्तू शुद्ध केली, पती पत्नीमधील नाते समजून घेतले, पण घराचे नंदनवन ही प्रक्रिया टिकवून ठेवण्यासाठी आणि तिला पुढच्या स्तरावर नेण्यासाठी आता आपल्याला आंतरिक बदल आणि कुटुंब व्यवस्थापनाच्या काही गुप्त गुरुकिल्ल्या पाहायच्या आहेत. पुढील भागात आपण आर्थिक स्थैर्य, मुलांवरील संस्कार आणि बाहेरील व्यक्तींचा हस्तक्षेप यावर सविस्तर चर्चा करूया. धनलक्ष्मी आणि बरकत, फायनान्शियल पीस. कित्येक घरांमध्ये पैसा येतो पण टिकत नाही आणि त्यातूनच कटकटी सुरू होतात. कष्टाची कमाई, स्वामी म्हणतात कष्टाचे फळ मिळतेच. घरात येणारा पैसा नीतिमत्तेचा असावा. जर कोणाचे तरी मन दुखावून पैसा आला असेल तर तो घरात कलह निर्माण करतो. दानाचा वाटा, तुमच्या उत्पन्नातील छोटासा भाग एक टक्के किंवा पाच टक्के स्वामींच्या कार्यासाठी, गरिबांच्या अन्नासाठी किंवा मुक्या प्राण्यांसाठी खर्च करा. यामुळे धनाचे शुद्धीकरण होते आणि घराला बरकत मिळते. तिजोरीतील मंत्र. घराच्या तिजोरीत किंवा जिथे पैसे ठेवता तिथे एक विडा, दोन विड्याची पाने आणि सुपारी आणि एक नाणे स्वामींचे नाव घेऊन ठेवा. यामुळे पैशाचा अपव्यय थांबतो. मुलांचे संस्कार आणि भविष्याची चिंता. मुलांच्या वागण्यावरून किंवा अभ्यासावरून घरात होणारे वाद हे आजकालचे मोठे कारण आहे. प्रार्थनेचे सामर्थ्य. मुलांकडून दररोज प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हणून घ्यावे. यामुळे त्यांची बुद्धी सात्विक आणि एकाग्र होते. पालकत्व नाही, मित्रत्व. स्वामींनी भक्तांना नेहमी प्रेम दिले. मुलांवर अधिकार गाजवण्यापेक्षा त्यांच्याशी संवाद साधा. मुले जेव्हा पाहतात की वडीलधारे लोक एकमेकांचा सन्मान करतात तेव्हा ते आपोआप संस्कारित होतात. मोबाईलचे व्यसन. रात्री आठ नंतर घरातील सर्वांनी मोबाईल बंद करून स्वामींच्या कथा किंवा दिवसाच्या घडामोडींवर चर्चा करावी. तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप कसा हाताळावा? अनेकदा बाहेरच्या लोकांमुळे किंवा नातेवाईकामुळे पती, पत्नी किंवा घरात वाद होतात.
गोपनीयता, प्रिव्हसी. घराच्या आतल्या गोष्टी उंबरठ्याच्या बाहेर जाऊ देऊ नका. स्वामी समर्थांचा एक नियम होता, आपले गुपित कोणालाही सांगू नये. सकारात्मक ऊर्जा कवच. जर एखादी नकारात्मक व्यक्ती घरात आली तर ती गेल्यावर लगेच कापूर जाळा आणि थोडे विभूती, उदी युक्त पाणी घरभर शिंपडा. यामुळे त्या व्यक्तीने सोडलेली नकारात्मक स्पंदने नष्ट होतात. घराला नंदनवन करणारा एकवीस दिवसांचा संकल्प. जर तुम्हाला वाटत असेल की बदल घडावा, तर आजपासून हा एकवीस दिवसांचा कार्यक्रम राबवा. आठवडा ध्येय कृती. पहिला आठवडा वाणी शुद्धी. कितीही राग आला तरी मोठ्या आवाजात किंवा अपशब्दात बोलायचे नाही. दुसरा आठवडा नामस्मरण. दिवसातून किमान तीन वेळा पाच ते पाच मिनिटे संपूर्ण कुटुंबाने एकत्र बसून श्री स्वामी समर्थ जप करणे. तिसरा आठवडा सेवा आणि त्या घरातील सदस्याची एखादी चूक झाली तर ती लगेच क्षमा करणे आणि त्यांचे आवडते काम करणे. अंतिम गुरुमंत्र, स्वामी माझ्या घरातच आहेत, हा भाव मनात ठेवा की तुमचे घर हे केवळ सिमेंट वाळूचे नसून तो स्वामींचा मठ आहे. जेव्हा आपल्याला जाणीव होते की प्रत्यक्ष स्वामी आपल्या घरात वास्तव्यास आहेत, तेव्हा आपण कोणाशीही वाईट वागताना शंभर वेळा विचार करतो. तुमच्या घरात जो कलह आहे तो खरं तर तुमच्या मनातील विचारांचा कचरा आहे. स्वामींच्या नामाची केरसुणी घ्या आणि तो कचरा आजच बाहेर फेकून द्या. घराच्या नंदनवनासाठी अन्नदान हे सर्वात मोठे शस्त्र आहे. गुरुवारी किमान एका गरजूला आनंदाने जेवू घाला. त्या व्यक्तीच्या तृप्त आत्म्याचा आशीर्वाद तुमच्या घरातील कटकटी संपवण्यास मदत करेल.